नमस्कार, मी प्राची. लघु चर्चा या आमच्या नव्या कोऱ्या शोमध्ये आपलं मनापासून स्वागत करते. या शोमध्ये आम्ही नुकत्याच घडलेल्या एका राजकीय घडामोडींवर चर्चा करणार आहोत. आता माझ्याबरोबर आहेत माझे सहकारी, माझे वरिष्ठ सहकारी दिलीप. आपण त्यांचं स्वागत करूया. आणि आज जी एक मोठी सभा झाली मोदीजींची, त्यात त्यांनी गुगली टाकली होती. ही गुगली म्हणजे नेमकं काय आहे आणि त्यांनी थेट पवारांनाच NDA मध्ये येण्याचं आमंत्रण दिले, सगळा प्रकार काय?
सगळ्यात पहिल्यांदा पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी नंदुरबारमध्ये झालेल्या सभेत ही एक मोठी जी गुगली होती ती टाकली होती आणि त्यांनी थेट पवारांना सांगितलं की तुम्ही NDA मध्ये या आणि तुमचं सगळं जे पुढचं भविष्य आहे ते चांगलं असेल वगैरे. यामागचं कारण राजकारण जर का आपण पाहायचं झालं तर आता चौथ्या टप्प्याचं मतदान आहे महाराष्ट्रात सुद्धा आहे आणि देशात सुद्धा आहे. 13 तारखेला हे मतदान होतंय आणि 11 तारखेला प्रचार संपेल. 48 तास अगोदर प्रचार संपतो आणि त्याच्या अगोदर मोदींनी जो सभांचा धडाका लावलाय महाराष्ट्रामध्ये, आज नंदुरबारला मोदी आले होते आणि मोदी तिकडे असं बोलले होते की तुम्ही जर का NDA मध्ये सहभागी झालात तर तुमचे सगळे स्वप्न पूर्ण होतील. आणि त्यात ह्याच्या अगोदर शरद पवारांनी असं एकदा सांगितलं होतं की जे छोटे छोटे पक्ष आहेत ते पक्ष जर का मोठ्या पक्षांमध्ये विलीन झाले म्हणजे पुढच्या काळात ते होऊ शकतात असं त्यांनी काल सांगितलं होतं. आणि तेव्हाच त्याचे जो धागा आहे तो मोदींनी पकडला आणि त्यांनी त्यांना ऑफर दिली. त्यानंतर राष्ट्रवादीचे विचार शाहू फुले आंबेडकरांचे विचार आहेत, आमची विचारसरणी नेहरू गांधी यांच्या मार्गावरची आहे असं विधान करून शरद पवारांनी त्यांचा पक्ष काँग्रेसमध्ये विलीन होणार का अशा चर्चांना सुद्धा त्यांनी सुरुवात केलेली होती. खरं तर 9 तारखेला झालं होतं आणि त्याचाच धागा नरेंद्र मोदींनी आज जी सभा झाली त्या सभेमध्ये घेतला. शरद पवारांनी NDA मध्ये यावं, तुम्ही अजित पवारांबरोबर जोडीने काम करा, जी नकली शिवसेना आणि नकली राष्ट्रवादी असा त्यांनी उल्लेख केला होता. आणि या नकली शिवसेनेनं म्हणजे उद्धव ठाकरेंच्या सेनेनं आणि नकली राष्ट्रवादी म्हणजे शरद पवारांची सेना, तर या दोन्ही सेनेनी एकनाथ शिंदे आणि अजित पवार यांच्याबरोबर यावं असा त्यांनी तो गुगली टाकला. आणि खरं तर शरद पवारांची अनेक ठिकाणी त्यांचे शरद पवारांचे उमेदवार राष्ट्रवादीचे उमेदवार आहेत आणि त्या उमेदवारांना किंवा कार्यकर्त्यांना संभ्रमात काहीसं टाकणारं असं आजचं जे विधान आहे असं आपण त्या विधानाकडे आज बघू शकतो.
Sharad Pawar यांनी मर्जिंग ही भाषा नेमकी का केली, विलिनीकरण यामागे काय हेतू आहे?
चांगला प्रश्न आहे. शरद पवारांना विलिनीकरणाचा चांगला अनुभव आहे, म्हणजे आता हे नवीन आहे असं नाही आहे. शरद पवारांनी 1980च्या दशकात काँग्रेस एस स्थापन केली होती, म्हणजे काँग्रेस शरद. त्यांनी आपला पक्ष औरंगाबादच्या देवगिरी कॉलेजच्या एका मैदानावरती काँग्रेसची एक सभा झाली होती आणि त्या अधिवेशनात त्यांनी आपला जो पक्ष होता तो ओरिजिनल काँग्रेसमध्ये विलीन सुद्धा केला होता. त्यामुळे प्रादेशिक पक्ष मोठ्या प्रमाणात विलीन होण्याची त्यांनी जी शक्यता वर्तवलेली होती त्याला तो काही आधार आहे, म्हणजे त्यांनी अगोदर तसं काही केलेलं आहे.
माजी मुख्यमंत्री पृथ्वीराज चव्हाण आहेत, त्यांनी सुद्धा पवारांच्या या मताला दुजोरा दिला होता की निवडणुकीनंतर काही राजकीय पक्ष हे इंडिया आघाडीमध्ये येतील असं पृथ्वीराज चव्हाण सुद्धा म्हणालेले होते. आणि त्याचा विधानसभा, मुळात जे विधानसभा आहे, विधानसभेचा जो हे आहे, विधानसभेच्या दृष्टिकोनातून आपल्याला बघितलं पाहिजे आणि त्याचाच जो आधार आहे तो आधार घेऊन आज मोदी पुन्हा ते बोललेले आहेत आणि मोदींनी त्यांना आमंत्रण दिलंय की तुम्ही NDA मध्ये आलात तर तुमचं स्वागत आहे आणि तुमची जी काही स्वप्न असतील ती सगळी स्वप्न पूर्ण होतील.
पण यावर मग पवार साहेबांची काय प्रतिक्रिया होती नेमकी?
Sharad Pawar मातब्बर मुरब्बी राजकारणी, जिभेवरती एक मनात एक आपल्याला माहिती आहे. अर्थात त्यांनी ही ऑफर धुडकावलेली आहे आणि तसं असलं तरीसुद्धा ते कसे त्यांचं राजकारण आहे पूर्ण महाराष्ट्रात जनता जाणते. आमचा पक्ष फुले शाहू आंबेडकरांच्या विचारसरणीचा आहे असं ते नेहमी सांगत असतात. पण त्याच शरद पवारांनी मग मला एक सांग, जर का असं होतं मग उद्धव ठाकरेंबरोबर ते का गेले? उद्धव ठाकरेंबरोबर सरकार स्थापन केलं, सत्ता भोगली. 2014 साली, इव्हन आपण थोडंसं मागे जाऊया, 2014 साली जेव्हा शिवसेना भाजपसोबत सत्तेत जायला तयार नव्हती तेव्हा मंत्रिपदावरती शिवसेना अडलेली होती आणि तेव्हा बहुमत सिद्ध करण्याची गरज होती भाजपला. त्याच वेळेला शरद पवारांनी भाजपला पाठिंबा दिलेला होता. म्हणजे शरद पवार कसा खेळ बदलतात हे आपण पाहतो.
Very diplomatic.
Yes. आणि आता किती ते म्हणत असले की आम्ही भाजपबरोबर येऊ शकत नाही वगैरे, पण ते फार दूर गेलेले नाहीत, भाजपच्या फार जवळ आहेत शरद पवार असं आपण म्हणू शकतो.
आत्ताच तुम्ही उद्धव ठाकरे साहेबांचा उल्लेख केला, यावर मग ठाकरे साहेबांची काही प्रतिक्रिया आली का आणि नेमकं त्यांच्या मागे हेतू काय होता त्यांच्या विधानावर?
उद्धव ठाकरे स्वतः कधीच पटकन प्रतिक्रिया देत नाहीत. संजय राऊतांची प्रतिक्रिया आलेली आहे आणि उद्धव ठाकरेंसाठी यंदाच्या लोकसभा निवडणुकीत सुरू असलेलं राजकारण हे खूप धकाधकीचं ठरतंय उद्धव ठाकरेंसाठी. मुळात उद्धव ठाकरे ह्याला कारण म्हणजे ते कसलेले नाही आहेत, मुरब्बी राजकारणी नाहीत जसे शरद पवार आहेत. आणि माझा पक्ष काही लहान नाही, त्यांच्यामुळे आमच्या पक्षाच्या विलिनीकरणाचा प्रश्न येत नाही असं म्हणून त्यांनी शरद पवारांच्याच जो त्यांचं विधान होतं शरद पवारांचं पण नाहीच म्हणून सांगितलं, उद्धव ठाकरेंकडून पण ते नाहीच आलेलं आहे. आता जर उद्धव ठाकरे, राष्ट्रवादी आणि काँग्रेस असे एकत्र येऊन राज्यामध्ये जर का सत्ता भोगू शकतात, सरकार स्थापन करू शकतात, अजित पवारांच्या रूपात शरद पवारांची काँग्रेस फुटू शकते, शिंदेच्या उठावामुळे उद्धव ठाकरे जो एक कलमी कार्यक्रम चालला होता, एक हाती सत्ता चालली होती, तो ती जर का शिवसेना फुटू शकते तर भविष्यात काहीही होऊ शकतं या मताचा मी तरी आहे. वैयक्तिक हे माझं मत आहे. या निवडणुकीत जर का पाहिलं गेलं तर अनेक डावपेच ऑक्टोबर नोव्हेंबर महिन्यात जेव्हा विधानसभा लागतील त्यावेळेला जे डावपेच खेळायचे आहेत त्याची आत्ता मोर्चे बांधणी किंवा पूर्वतयारी आत्ता झालेली आहे. त्याच्यामुळे विधानसभेत काय चित्र असेल हे आत्ता सांगता येणार नाही, पण 4 जूनला जो निकाल लागेल लोकसभेचा त्यानंतर थोडाफार अंदाज जो आहे तो अंदाज आपल्याला येऊ शकतो.
येऊ शकतो. नक्की निकाल कसा असेल? मोदी स्टार प्रचारक आहेत आणि प्रत्येक मतदारसंघात जाऊन, म्हणजे मेजर मतदारसंघात जाऊन ते प्रचार करत आहेत. आज हिना गावित यांच्यासाठी नंदुरबारमध्ये जाऊन त्यांनी प्रचार सभा घेतली आणि ही यशस्वी सुद्धा झालेली आहे. एकंदरीत भाजपाचा तो गड हळूहळू बनू शकतो. आजचा विषय आपण इथेच थांबवूया. धन्यवाद सर, पूर्ण माहिती तुम्ही आम्हाला दिलीत. आणि तुम्हाला आमचा आजचा कार्यक्रम कसा वाटला आम्हाला नक्की कमेंट करून सांगा. आमच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा. धन्यवाद.